निरामय संस्थेच्या वतीनं कर्वे स्त्री शिक्षण संस्थेच्या इचलकरंजी सभागृहात सत्तावीस एप्रिल ते एकोणतीस एप्रिल या तीन दिवसीय हिरकणी शिबिरामध्ये कराटे प्रशिक्षणाचं आयोजन करण्यात आलं होतं. या तीन दिवसीय शिबिरास पुणे शहरातील विविध भागातून जवळजवळ दोनशे ऐंशीहून अधिक विद्यार्थिनींनी सहभागी झाल्या होत्या. तर या शिबिरात विद्यार्थिनींच्या समस्येवर मार्गदर्शन करण्यात येते, तर यामध्ये वेगवेगळे विषय हाती घेऊन मार्गदर्शनही करण्यात येतं. निरामय संस्थेच्या दीपा कुलकर्णी यांनी या उपक्रमाविषयी माहिती दिली.
किशोरी शक्ती प्रकल्पाच्या माध्यमातून किशोरवयीन मुलींसाठी पुणे शहरातल्या झोपडपट्ट्यातल्या मुलींमध्ये आम्ही काम करतो. अकरा झोपडपट्ट्यांमध्ये आता दुपारी तीन ते सहा या वेळामध्ये किशोरवयीन मुलींसाठी एक गट चालतात. त्या गटाचा उद्देश असा आहे की या मुलींना सुरक्षित आणि मनमोकळं करण्यासाठी एक चांगली जागा मिळावी, त्यांच्या व्यक्तिमत्व विकासासाठी काही मदत आपल्याला या निमित्ताने करता येईल का, काही वेगवेगळे ट्रेनिंग आपण या मुलींच्या त्या वर्गांमध्ये रोजच्या तीन ते सहाच्या वर्गामध्ये घेत असतो. वर्षभर या वर्गामध्ये येणाऱ्या ज्या मुली आहेत त्या मुलींसाठी वर्षाच्या शेवटी उन्हाळ्याच्या दिवसामध्ये आपण निवासी प्रशिक्षण शिबिर घेत असतो. प्रत्येक वेळेस त्या प्रशिक्षण शिबिराचा एक वेगळा उद्देश असतो. मागच्या सगळ्यात पहिल्या वर्षी आपण या मुलींना बेसिक खेळायला जागा मिळाली पाहिजे म्हणून खेळ शिकवले होते. खेळायसाठी मोकळं मैदान मुलींना नसतं आणि मुली वस्तीमध्ये खेळू शकत नाही. दुसऱ्या याच्यामध्ये दुसऱ्या वर्षी आपण या मुलींना वेगवेगळ्या प्रसंगांना तोंड कसं द्यायचं, त्यावेळेस एकमेकींची मदत कशी घ्यायची, एकमेकींना प्रसंगामध्ये मदत कशी करायची या विषयावर प्रसंगावधान हे शिबिर घेतलं होतं. तिसऱ्या वर्षीच्या शिबिरामध्ये आमचं स्वप्न आहे, आम्हाला स्वप्न बघायचा अधिकार आहे आणि आम्हाला ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी काय करता येईल अशा पद्धतीचं प्रशिक्षण या मुलींना देणं, काही वेगवेगळ्या क्षेत्रातल्या महिलांशी त्या मुलींनी बोलणं, त्यांचे असलेले अनुभव, झोपडपट्ट्यांमधनंच लहानाच्या मोठ्या झालेल्या पण स्वतः चांगल्या पदावर कर्तृत्ववान महिला म्हणून काम करणाऱ्या ज्या महिला आहेत त्यांच्याबरोबर या मुलींच्या गप्पा व्हाव्या या दृष्टीने ते सगळं शिबिर आणि पुढचे वर्षभर आपण त्या मुलींना त्यांचं ध्येय निश्चिती करण्यासाठी काही गोष्टी शिकवल्या होत्या.
प्रत्येक शिबिरात वेगवेगळे विषय हाती घेऊन विद्यार्थिनींना मार्गदर्शन केले जाते, असे यावेळी या शिबिराच्या प्रमुख अनघा डोरले यांनी सांगितलं.
इयरली मोठा इव्हेंट किंवा एक एकत्रीकरण घेतो ते निवासी शिबिर असं असतं. प्रत्येक वर्षी एक वेगळा विषय घेऊन हे शिबिर घेतलं जातं. गेल्या वर्षी जसं स्वप्न हे शिबिर घेतलं होतं, त्याच्यानंतरच पुढच्या वर्षीचा पुढच्या वर्षीच्या शिबिराचा विषय काय याची चर्चा सुरू झाली आणि जवळजवळ सहा महिन्यापूर्वी आम्ही सुरक्षा हा विषय या शिबिराचा ठरवलेला आहे. या तीन दिवसाच्या शिबिरामध्ये केवळ व्यक्तिगत सुरक्षा किंवा मुलगी म्हणून सुरक्षितता याच्यावर तर चर्चा झालीच किंवा चर्चा होणार आहे उद्याच्या दिवसभरामध्ये, बरोबरीने पर्यावरण सुरक्षा, आपलं आरोग्य संवर्धन, सांस्कृतिक सुरक्षा आणि राष्ट्रीय सुरक्षा अशा चार ते पाच विषयांवर चर्चा, गटशः चर्चा आणि गटशः ॲक्टिव्हिटीज आपल्या या मुलींकडून आपण करून घेणार आहोत. आणि यातून एक मुलगी म्हणून मी खंबीर आणि शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या सुदृढ कशी होईल याचा एक विचार त्या मुलां मुलींमध्ये कसा सुरू होईल याप्रमाणे त्यांच्याकडून चर्चा करून घेऊन, ॲक्टिव्हिटीज करून घेऊन तो विषय त्यांच्यापर्यंत पुर पोहोचवला जात आहे. या शिबिराचा आणखी एक सांगाय सांगण्यासारखं असं आहे की सुरक्षा हा विषय केवळ शिबिरापुरता मर्यादित न ठेवता त्याच्या वर्षभर आपण फॉलोअप ॲक्टिव्हिटीज काय घेऊ या संदर्भातला विचार आम्ही केलेला आहे. आणि त्या त्या वस्त्यांमध्ये आमचे वर्ग ज्या वस्त्यांमध्ये चालतात त्या त्या वस्त्यांमध्ये एक सुरक्षित सुरक्षा समिती आमच्या मुलींची तयार करण्याची आमची आमचा विचार सुरू आहे.
या शिबिरात सहभागी झालेल्या विद्यार्थिनींच्या चेहऱ्यावर एक वेगळाच आनंद आणि उत्साह दिसत होता की त्यांना या शिबिराच्या माध्यमातून त्यांच्या समस्या मांडण्याचं व्यासपीठ मिळाल्याची भावना त्यांनी यावेळी बोलून दाखवली.
आम्हाला खूप छान वाटतंय की ना आम्हाला इथे नवीन नवीन ॲक्टिव्हिटी शिकवतात ते, सहकार्य करतात ते, आम्हाला आम्हाला कराटे शिकवतात ते, आप, आप स्वतःचं संरक्षण कसं करायचं हे शिकवतात ते. आमच्या शिबिराचं नाव आहे हिरकणी आणि विषय आहे सुरक्षा. आपल्या सुरक्षा अनेक प्रकारच्या असतात, पर्यावरण सुरक्षा, राष्ट्रीय सुरक्षा असे तीनही प्रकार असतात. म्हणून या सुरक्षा बाळगण्यासाठी काय काय केले पाहिजे ते आम्हाला या शिबिरात शिकवले जाते. त्यांच्या खांद्याला खांदा लावून चालावे आणि निरामय या या संस्थेत यावे, याने खूप फायदा आहे. आपल्याला नवीन नवीन ॲक्टिव्हिटी शिकवतात, नवीन नवीन कार्यक्रम घेतात, मुलींचा मुलींना मार्गदर्शन करतात, सोल स्वतःच्या प्रश्नाचं स्वतःला काही प्रश्न अडत असेल तर त्याचं सोल्युशन करतात.
आजच्या या समाजासाठी मी सांगेल की प्रत्येक मुलीने कराटेचा क्लास लावावा आणि क कराटे शिकले की स्वतःचं संरक्षण होतं ना. मग आणि शिबिर असलं की शिबिरामध्ये मेन मेन घटक शिकवतातच.
आम्ही आम्हाला निरामय संस्थेने आमचे क्लास सुरू असतात, तीन ते सहा वाजेपर्यंत आमचे दररोज क्लास असतात. आम्हाला तिथं म्हणजे आम्हाला ताई दररोज क्लास घेतात, पण आमच्या आमच्या घरी आई वडील माझे कामाला जातात, त्याच्यामुळे माझे प्रॉब्लेम मी कुणाला सांगू शकत नाही. मग ताई आल्या, ताईंकडे गेले की ताईंना सांगितलं तर ताई आम्हाला सोल्युशन वगैरे सांग.